लक्ष्मी रायगोंडा पाटील. आपला जन्म 1928 मध्ये भोसे या ठिकाणी झाला. आपण स्वतः अशिक्षित असून आपण वेळीच शिक्षणाचं महत्त्व ओळखून आपल्या मुलांना मात्र शिक्षणाचं वातावरण निर्माण करण्यात यशस्वी ठरलात. एक स्त्री शिकली की संपूर्ण कुटुंब शिकतं. 2 मुलं, 2 सुना, मुली 3, तर एक नात डॉक्टर. आपली नातवंड कॅनडा इथं उच्च शिक्षित आहेत. घरातलं वातावरण हे धार्मिक असल्यामुळं आपल्यावर लहानपणापासूनच त्याचे संस्कार झाले. पुढं आपण धर्मकार्य आणि मुनिसेवा करीत आपलं आयुष्य प्रवाही केलं. 4 वेळा सम्मेद शिखरजी आणि जैन तीर्थक्षेत्रांचं दर्शन केलं. केवळ जीन असून चालत नाही, तर आचार विचार या शुद्ध वृत्तीनं आपण ते आचरणात आणलं. अनेक मंदिरात आपण दानधर्म केलं, धर्माचं कठोर आचरण केलं. त्यागींची सेवा, आहारदान यासारख्या कार्यात आपण नेहमीच पुढे राहिलात. आपण नेहमीच भोवतालच्या दुःखी पीडित घरांना आधार वाटत राहिलात. पारंपरिक कौटुंबिक प्रपंचात न अडकता आपण एक मार्गदर्शक भूमिका नेहमीच घेत राहिलात आणि योग्य संसाराला नेहमीच वाहत ठेवलं. आपली दिनचर्या आपण आदर्श ठेवून अनेक गोष्टींचा त्याग केलात. मोजका आणि नेमका आहार घेऊन आपलं शरीर, मन, बुद्धी आणि कर्म आपण करीत आलात. याचंच फळ म्हणून भगवंतानं आपल्याला दीर्घायुष्य बहाल केलं. आपण अनेकांच्या मनात घर केलं. आपल्याबद्दल आणि आपल्या कार्याबद्दल आम्हाला नितांत आदर आहे. आजच्या बदलत्या परिस्थितीत आपण एक आदर्श माता आहात. आपले आशीर्वाद राहोत आणि आपल्या चरणी आम्हाला स्पर्शरूप सेवा मिळो. आपला गौरव करताना धन्यतेची भावना प्रत्येकाच्या हृदयात आहे. समस्त कुटुंबाला आणि जैन कुलाला आपला अभिमान वाटावा असं आहे.